नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काँग्रेसची महत्त्वाची अधिवेशनं, त्यांचे अध्यक्ष आणि त्यांचे वर्ष एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. सुरुवातीला पहिलं अधिवेशन बघूया आपण. इथं इथं ही इमेज तुम्हाला बघायची जिथं महात्मा गांधीजी एक टॉर्च आणि एक बैल घेऊन चाललेले आहे आणि पाठीमागं काँग्रेसचं अधिवेशन सुरू आहे. मग आता बघा, महात्मा गांधीजींची ही जी इमेज आहे या इमेजवरून काँग्रेसचं अधिवेशन कसं लक्षात ठेवायचं, तर हा जो बैल आहे या बैलावरून बेळगाव अधिवेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि हा जो टॉर्च शब्द आहे तर टॉ वरून टू म्हणजे दोन आणि च वरून चार लक्षात ठेवायचे, झाले किती चोवीस. तर एकोणीसशे चोवीस मध्ये गांधीजी काँग्रेसच्या बेळगाव अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पुढे जाऊया, पुढील अधिवेशन आहे इथं नेहरूजींच्या अध्यक्षतेखाली झालेलं. मग आता या इमेजमध्ये नेहरूजी लोखंड घेऊन चाललेले आहे आणि काँग्रेसला काँग्रेस पार्टीला हे लोखंड नेहरूजी दान करणार आहे. मग आता यावरून नेहरूजी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते कसं लक्षात ठेवायचं, तर लोखंडवरून लाहोर लक्षात ठेवायचं मित्रांनो आणि दान या शब्दावरून आपल्याला साल लक्षात ठेवायचं, द वरून दोन आणि न वरून नऊ. तर एकोणीसशे एकोणतीसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरूजी हे होते. पुढे जाऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं एक बेसमेंट आहे आणि आपण जर बघितलं तर हे बेसमेंट कोळशाच्या खाणीच्या जवळ आहे. मग आपण जर बघितलं तर कोळशाच्या खाणीच्या तिथं काय असतो, खतरा असतो, धोका असतो. मग आपण जर बघितलं तर ही खाण कशाची, कोळशाची आहे, कोलची आहे, म्हणून आपल्याला यावरून कोलकाता लक्षात ठेवायचं आहे. खतरावरून सतरा हा आकडा लक्षात ठेवायचा आहे, एकोणीसशे सतरा साली कलकत्ता येथे, आणि बेसमेंटवरून बेझंट शब्द लक्षात ठेवायचा आहे, तर ॲनी बेझंट यांच्या अध्यक्षतेखाली कलकत्ताचं अधिवेशन एकोणीसशे सतरा मध्ये झालेलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.